दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कशा आहात? मजेत आहात ना? आला ना माझा पुन्हा आवाज होता तसा, कारण गणपती बाप्पा घरी आले म्हटलं ती ताप तर निघून जाणार. काल थोडीशी तब्येत खूपच खराब होती, म्हणजे एक दिवस अगोदर, पण काल जेव्हा गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं त्याच्यानंतर तुमची ज्योतिताई परत नीट झाली आणि परत तिचा आवाज व्यवस्थित आलेला आहे. तर चला, गणपती बाप्पाचा आज दुसरा दिवस आहे आणि चला आज आहे ऋषी पंचमी. खास करून सर्वजण मला बोलत होते का ज्योतिताई ऋषी पंचमीच्या भाजीची व्हिडिओ आम्हाला दाखव. तर पर्सनली व्हिडिओ तर नाही मी टाकणार, पण व्लॉगमध्ये आपल्याही टाकणार आहे मी का ऋषीसाठी कोणत्या भाज्या लागतात, ती कशी बनवतात आणि ती कोण बनवणार आहे हे पण तुम्हाला मी दाखवते. आणि भाकरी असतात त्यासोबत उपासाच्या, त्या पण कुठल्या चावलाच्या आणि कशा काय त्या सर्व काही तुम्हाला गेल्या म्हणजे जावशी सांगतीलच. तर मी जाते आता गणपतीच्या इथे. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण जाऊया दिराच्या घरी माझ्या. तर ही ऋषींची भाजी आहे, सगळी मिक्स भाजी आहे याच्यामध्ये. आणि आता ताई तुम्ही नाव सांगा का कोणती कुठली भाजी आहे? आम्हाला जास्त नाही माहिती, पण हे डेट आहेत. हे सगळं गावठीच भाज्या आहेत याला बोलतात. आणि रात्री साफ करून ठेवलेत आम्ही ना. याला काय बोलतात मनीषा?
खुरासणी.
खुरासणे. हे सगळं लावलं. आणि याला काय ते आहे काहीतरी आहे.
नाही माहिती, तो नाही माहिती.
आणि तो मीठ आहे ना, दाखव नाही तो. हा मीठ. आणि याला काय, हे पण गावठीच आहे, म्हणजे घरगुती आहे, घरगुती.
नाही, ऋषींचं मीठ ना ऋषींची चिंच आणि ही गाबोली.
ऋषींची चिंच आणि गाबोली.
ही गाबोली, हे डांगर.
अच्छा, म्हणजे सगळ्या भाज्या सगळ्या या आम्ही रात्री पण साफ केलेल्या.
याला हा कवट आणि गणपतीच्या भाज्या गावठी डांगर.
गावठी डांगर आहे ह्यो.
सांग्याच्या ऋषींच्या भाज्या कवट आणि गाबोली.
नाही, ही पण जर हातात, ही पण गावठी आहे ना.
गावठी आहे.
आपली भेंडी कुठे आहेत मग?
टाकली
टाकली का नाही? ही बघा, ही गाबोलीची भाजी ऋषीची.
गाबोली, तिला उलशीची फुलं पण बोलतात.
नाही, इकडे आमचा बघा गणपती बाप्पा लगेच बसायला पण लागलाय. बाबू त्याला बघतो काय प्लीज समजत, लाडू समजत तुला, लाडू बसला बघा आमचा लाडू. अजून 7 महिन्याचा पण नाही झाला तरी. हा.
हाय गाईज, तर आज आहे दिवस दुसरा आणि तुम्हाला दाखवते मी गणपती बाप्पा. हे बघा, आजचा दुसरा दिवस आहे आणि आमचे गणपती बाप्पा इथे. आमची मनीषा आंटी काम करते, भाकरी उचते.
या तुम्ही पण ऋषींच्या भाकरी करायला.
हे बघा आमचा प्रियांश. हाय कर प्रियांश.
हाय कर बाबू, बाबू हाय कर, बाबू नाही करीत नाही, झोप आलेली आहे त्याला.
त्याला आता झोप आले.
या सर्व आमच्या
मीठ दाखवतोय.
तू टाक ना, तू टुकू टुकू.
टाकले ना होता त्याच्यामध्ये.
पिऊ.
तर हे बघा, इकडे ऋषींची भाजी साफ करायला घेतले ना, मस्तपैकी भाजी साफ केली.
नाही राव, माका नको दाखवू लगेच.
ही बघा, एवढी टोप भरून झाले, पण एवढी ना होणार, कमी होईल ना. तिथं ऋषींच्या भाकरी पण आहे. ताई, दाखव भाकरी.
हे बघ.
भाकरी बघा किती मस्त गोल केल्या आहेत, अश्विनीने केलेल्या आहेत.
अश्विनीने बनवले.
अश्विनीला खास आम्ही भाकरी करण्यासाठी बोलवलेलं आहे.
ती दाखव, ही दाखव. आटालीवरून.
तर भाजी तुम्हाला बनवताना दाखवणार आहे मी पूर्ण व्हिडिओ. तुम्हाला बघायची होती ना सर्व ऋषींची भाजी कशी बनवतात, तर बनवणार आमच्या ताई <laughs> डेडिकेट.
आता बारक्या मी आमची भाजी बनवते ऋषींची.
मोठ्यांचा तेल. यो काय मोठ्यांचं तेल ना ग?
आता काय टाकला? हा.
म्हणून तुला जास्त येतं मला माहिती.
मोठ्यांचंच आहे का?
माणसं भाजी टाकतात.
मोबाईल नको टाकू त्याच्यामध्ये, लांबच्याच घे.
मिरच्या आणल्या? नाही घेऊन ये.
मिरच्या आणल्या ना?
एकच आहे
हो, टाका.
आता सर्वात पहिले टाकले आहे मोत्यांचा तेल. आता काय टाकायचं बारक्या मी?
भाजी.
भाजी ऋषींची.
इथं नंतर आपण आणलं ना?
नाही.
आता मिरच्या घेतात ना, कवऱ्या नको.
आता का
वाटलून घेऊ. आता ही भाजी तर थोडी वाफली आता ना, आता त्याच्यात मिरच्या टाकायच्या आहेत.
मिरच्या आधी टाकतात, मिरच्या आधी टाकतात, पण आता तेल लवकर गरम झालं.
हे बघा,
मिरच्या उशीर
नंतर टाकलं तरी चालेल.
नंतर टाकलं तर
नाही, नंतर टाकलं तरी चालतं आम्हाला.
इथे ही गाबोलीची भाजी, ही पण याच्यातच टाकायची. एकदा मिरच्या कापायला घेतल्या. आता याच्यात मिरच्या टाकायला.
तुला सांग, तो पण तयारी कर. आता जाईल 12 वाजता, 10ला आले ना, किती वाजता आले? मला तरी
आता टाकली गाबोलीची भाजी. भाजी उमवल्याच्या नंतर
हे टाकून ठेवायची.
हा? याचा सत्कार कर.
अरे नाही, असा हे बी असं करा, या या या.
हा थांब.
नाही, व्हिडिओ चालू आहे ना.
अरे बापरे.
गाबोलीची भाजी टाकून झाल्यानंतर आता अख्खी भाजी उमवली आहे. अजून काही टाकायचं आहे?
अजून टाकायचं आहे आता, अजून अर्ध्या आपण उठवत आहे तशी टाकायला.
टाकायला घेतलंय.
नाही, मी पोरा पिता पण आज केली मी, मला नाही जास्त टाइम लागलं.
कोयला पण आणले.
नाही. आता ही चिंच टाकायची. अर्ध काम ताईने केलं, आता बाकीचं काम मी करते. तर चिंच टाकायची आहे आणि हा खोबरं आपण सर्व टाकून घेऊ. काय?
हे आता मी कट करून तर आता खोबरं आणि चिंच टाकले, परत हलवून आपण ठेवून देऊया व्यवस्थित. तर आता खोबरं पण टाकलं आणि चिंच पण टाकले आणि ताईने मीठ टाकले, तर सुगंध तर मस्त येतो एकदम.
मिठाचं.
ऋषींची भाजी आता थोड्या वेळात तयार होणार आहे. आरती घेऊया.
चला.
ए चला आरतीला या गावालो. गावदेवी माते की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जैसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मै मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सावन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरसोंड करुणयतं सकल परस्मै नारायणादि समस्यं आशं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोला आता. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेनेची आता, सनेला दुर्झाळ कावे,
देव संतांसी सदा
सत्कर्म योगे
वैकाल व्हावे, सर्वांमुखी
मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती एकविरा माते की, गावदेवी माते की. येळकोट येळकोट, सदा आनंदाचा. तर मित्रांनो, आता आज गणपतीचा दुसरा दिवस आणि गणपती बाप्पा किती सुंदर दिसतात आणि ऋषींची पूजा आहे. तर ऋषींची पूजांसाठी तो ब्लॉग मी नाही दाखवू शकत, कारण ही पूजा गपचूप करायची असते. तर आता आम्ही दरवाजा लावतोय. पहिले कसं नदीवरती होलावरती जायचो आणि पण आता नाही राहिलं ते सगळं, कारण इकडे बिल्डिंग झाल्यामुळे नदी होल सर्व मिटलेले आहेत. मग आता आम्ही घरातल्या घरात इकडे बघा सगळी तयारी चालू आहे, पण पूजा नाही दाखवणार तुम्हाला आम्ही. ताई साडी ते आणि ताई नंतर साडी बदलेल.
ताई साडी नंतर बदलू.
तर चला आता पूजा करून घेतो आणि मग
काय आहे बारक्या मी कोथमीरची वडी का?
कोथमीरची वडी.
आता कापायला घेतलेत, वाफवून झाल्याच्या नंतर.
उद्या उपास आहे.
उद्या उपास आहे म्हणून. त्या इकडे आणि तर गाईज आज बघला तुम्ही दिवस दुसरा ना, आता ब्लॉगचा आम्ही एंड करतोय. तर गाईज तुम्ही आजचा ब्लॉग बघितलाच असेल, आज आम्ही दिवसभर किती मजा केली आणि आज होता दिवस दुसरा. हे बघा आमची जिया. तर आता आम्ही पत्ते बित्ते गेलो, खूप रात्र जागू. मग उद्याचा पण ब्लॉग येईल तिसरा, तो सुद्धा नक्की बघा आणि ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या. या 2 दिवसातच आम्ही एवढी धमाल केली, तर अजून सुद्धा ब्लॉग येतील, ते सुद्धा बघा तुम्ही. अजून धमाल करू आम्ही. बघा यांचं काय चाललंय, सगळे पैसेच मोजतायत, जास्त झालेत वाटते. हे बघा जिया. तर गाईज तुम्हाला 2 दिवसाचे ब्लॉग आवडले असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि अजून पुढे ब्लॉग येतील त्यांना पण खूप सारं प्रेम द्या. बस एवढंच बोलून मी आता ब्लॉग एंड करते.